नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ते SSC CGL Tier 1 exam 2025 quick revision batch. आजचा आपला लेक्चर 25वा आणि आजचा आपला टॉपिक आहे Venn Diagram. अतिशय सोपा टॉपिक आणि कमीत कमी वेळात जास्तीत जास्त मार्क मिळवून देणारा टॉपिक. आतापर्यंत जर पाहिलं तर Venn Diagram या टॉपिकवर साधारण 9 क्वेश्चन विचारले गेलेले आहेत 10 वर्षामध्ये. ओके, तर असा हा टॉपिक बऱ्यापैकी हा जो तुम्हाला आहे हा मला वाटतं 8वी 9वी 10वीलाच हा टॉपिक तुमचा कव्हर होतो. ठीक आहे, तर सोपा टॉपिक आहे, जास्त खास त्याच्यामध्ये काही नाही आहे. तर मला वाटतं 9वीच्या सिलेबसमध्ये Venn Diagram हा टॉपिक आहे. तर आपण टॉपिकला सुरुवात करतोय. आता टॉपिकला सुरुवात करताना <clears throat> या ठिकाणी जर पाहिलं तर पहा क्वेश्चन नंबर 1 काय दिला आहे, the number of in a different section indicate the number of student who like to study different subject. Okay, ठीक आहे. What is the difference between, पहा काय सांगितलंय, what is the difference between कशातला, the number of student who like to study all three subject. Okay, all three subject and <clears throat> that student who like study biology only. Biology काय सांगितलंय, ओनली. म्हणजे अशा विद्यार्थ्यांमधला फरक आपल्याला शोधायचा आहे या ठिकाणी, का बायोलॉजीचा अभ्यास करणारे फक्त बायोलॉजीचा अभ्यास करणारे आणि असे काही विद्यार्थी आहेत का जे तीनही सब्जेक्टचा काय करतोय, त्यांना विषय आवडतोय, तीनही सब्जेक्टचा ते चांगल्या पद्धतीने अभ्यास करताय. आता तीनही सब्जेक्टचा अभ्यास करणारे म्हणजे हे जे 4 विद्यार्थी आहेत तर तीनही सब्जेक्टचं इंटरॅक्शन या पॉईंटला होतंय, तो पॉईंट आहे 4. आणि फक्त बायोलॉजी जर तुम्ही म्हणत असाल तर तो किती आहे, 20 स्टुडंट आहेत का जे फक्त आणि फक्त बायोलॉजीचा अभ्यास करतात. हे लक्षात ठेवा, Venn Diagram तुम्हाला माहिती आहे. हा जो पार्ट आहे हा फक्त ओनली एका सब्जेक्टसाठी. आता हा जो पोर्शन आहे हा इंटरसेक्शन 2 सब्जेक्टसाठी असतो. ओके, आणि जर याच्यामध्ये अजून एखादा तिसरा, तर हा जो पोर्शन आला मिडलचा हा तिन्ही सब्जेक्टसाठी आला, हा ह्या 2 सब्जेक्टचा इंटरसेक्शन पॉईंट आहे, हा या 2 सब्जेक्टचा इंटरसेक्शन आहे. आणि हा जो पोर्शन राहिलेला आहे पहा, हा जो पोर्शन राहिला तर हा प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल स्वतःचा पार्ट आहे, का याच्यात कोणीच पार्टिसिपेट नाही आहे, हा प्रत्येकाचा स्वतःचा एक इंडिव्हिज्युअल पार्ट आहे. ओके, असा इंडिव्हिज्युअल पार्ट पाहिला तर बायोलॉजीसाठी किती आहे, 20 आहे, कंबाईन 4 आहे. आणि ह्या दोनमधला डिफरन्स जर आपल्याला विचारलं तर तो किती आहे, 16. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपल्याला आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे सोपा प्रश्न, म्हणजे रिझनिंगचे क्वेश्चन किती सोप्या पद्धतीने विचारले जातात हे तुम्हाला यावरून दिसेल. त्यानंतर जर पाहिलं तर पुन्हा सेम पॅटर्ननी what is the difference हे सगळ्यांचं सेमच असणार आहे. ओके, तर पहा <clears throat> question काय, what is the difference, पुन्हा एकदा डिफरन्स विचारलाय, the number of person who can drive all three vehicles, तर तीनही व्हेकल्स असणारे किती आहेत, तर ते किती आहेत, तर पर्सन जे आहेत ते 6 पर्सन आहेत. And that the person who can drive any two these vehicles. तर आपल्याला गॅप शोधायचा आहे का दोन व्हेकल चालवणारे किती जण आहेत, त्याच्यातून तिन्ही व्हेकल चालवणारे आपल्याला काय करायचे आहेत, मायनस करायचे आहेत. आता इथे जर पाहिलं तर दोन व्हेकल सायकल आणि कार चालवणारे 8 जण आहेत, हे दोन्हीकडे आहेत पहा. म्हणजे इथे हा जो 45 दिसतोय हा फक्त सायकल चालवणाऱ्यांचा आहे. त्यानंतर 8 आहे तो सायकल आणि कार चालवणाऱ्यांचा आहे. हा जो 7 आकडा आहे हा सायकल आणि बाईक चालवणाऱ्यांचा आहे. आणि हा जो 6 आकडा आहे हा सगळ्यांचा कॉमन आकडा आहे, हे नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, तर सगळ्यांमध्ये कॉमन किती आहेत, 6. आता दोन दोन बाईक चालवणारे, तर दोन बाईक चालवणारे म्हणजे दोन पॅटर्न चालवणारे, तर इथं किती आहेत, 8 आहेत, म्हणजे हे झाले 8. त्यानंतर इथं जर पाहिले तर पुन्हा किती आहेत इथं 12, 8 8 आणि 12 मला वाटतं 20. ओके, आणि हे 7 म्हणजे हे टोटल जे झाले हे 27 आहेत. आणि या 27 मधनं जर मी 6 वजा केले तर मला वाटतं उत्तर 21 आहे. आणि या पद्धतीने तुम्हाला ही फक्त काय करायची होती, वजाबाकी शोधायची होती. अशा पद्धतीने इतके हार्ड लेवलचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. त्यानंतर <clears throat> जाऊया आपण नेक्स्ट थर्ड क्वेश्चन कडे. How many people like either only, either only हा शब्द आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, spicy or only sweet. Okay, तर स्पायसी किंवा स्वीटसाठी ओनली पर्सन किती आहेत as per given Venn diagram. तर डायग्रामवरून आपल्याला सांगायचे का स्पायसी आणि स्वीट. आता जर ओनली जर त्यांनी विचारलं असं स्वीटसाठी, आता पहा <clears throat> स्वीटसाठी तर हे 55, हे 11, हे 9 आणि हे 15, हे स्वीटसाठी सगळे. ओके, फक्त स्वीटसाठी जर विचारलं तर किती आहेत, 55, फक्त किती आहेत, 55. त्यानंतर ओनली स्पायसी, स्पायसीसाठी जर विचारलं तर 65, 15, 9 आणि 13 हे चारही आकडे दिसत आहेत. पण ओनली स्पायसी म्हणलं तर फक्त 65 हा एक मला आकडा दिसतो. ओके, आणि जर मला यांची ॲडिशन विचारली त्यांनी तर किती पर्सन आहेत का जे एकतर ऑर. ओके, इथं आपण काय करतो, त्यांची ॲडिशन करतो. ओके, ऑर म्हणून ॲडिशन आहे, पहा लक्षात ठेवा, ऑर हा वर्ड आला काय ॲडिशन लक्षात ठेवायची. ओके, तर इथं जर पहा किती येणार आहे, 120. तर टोटल पर्सन किती आहेत, 120 पर्सन आहेत. का ते पर्सन एकतर स्पायसी खातात नाही तर काय खातात, स्वीट खातात, फक्त फक्त एकच, त्या दोघांपैकी एकच काहीतरी खातात. अशा पद्धतीने हा प्रश्न आपल्याला विचारला गेलेला होता. ओके, प्रश्न समजून घेत चला, म्हणजे उत्तर मला वाटतं तुम्हाला सिंपलमध्ये येणार आहे. ओके, <clears throat> त्यानंतर क्वेश्चन पहा, एकच मिनिट.
ठीक आहे, तर पहा, या ठिकाणी काय क्वेश्चन दिलाय तुम्हाला. या ठिकाणचा क्वेश्चन काय, तर how many people like either only cars or only Volkswagen vehicle. पुन्हा एकदा only cars or only ox, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय मला माहिती आहे, या पॅटर्ननी ऑर आलेला आहे. ऑर म्हणजे तुम्ही काय करणार त्या दोघांची ॲडिशन करणार आहे आणि ओनली वर्ड असल्यामुळे कॉमन एलिमेंट घ्यायचे नाही आहेत. ओनली व्हेकल्स जर विचारली तुम्हाला तर ती काय कार आहे आणि त्यानंतर आहे ऑक्सवॅगन. तर यांच्या दोघांची फक्त काय करायची ॲडिशन. मला वाटतं याचं उत्तर तुम्ही सांगू शकता. त्यानंतर <clears throat> या ठिकाणी एक पॅटर्न दिलाय पहा. आता थोडासा पॅटर्न बदलला. क्वेश्चन पहा, select the Venn diagram that best illustrate the relationship between the following. तर इथं मॅन, इंजिनियर आणि फादर्स असे तीन वर्ड दिलेत आणि ह्या तीन वर्डला कंबाईन करणारा किंवा डायग्रॅम दाखवू शकणारी कोणती डायग्रॅम आहे, Venn diagram आपल्याला हे शोधायचं आहे. आता पहा, मॅन माणूस जो आहे हा इंजिनियर असू शकतो आणि हा फादर पण असू शकतो, हे तिघही वेगळे असू शकत नाही. मॅन फक्त इंजिनियर आणि फादर नाही असंही होऊ शकत नाही. त्यानंतर जर इथं पाहिलं तर काही माणसं, आता इथं पाहिलं तर पहा, जर इंजिनियर असेल तर प्रत्येकजण इंजिनियर आणि तो माणूसच असतो असं पण नाहीये, म्हणजे ही पण डायग्रॅम गेली, एकच डायग्रॅम या ठिकाणी शिल्लक राहिली का काही माणसं आहेत का जी फादर म्हणून पण आहेत आणि त्यापैकी काही इंजिनियर आहेत, असं आपण काय करू शकतो, दाखवू शकतो. तर या पद्धतीने तुम्हाला हा ऑप्शन काय करायचा होता, टिक करायचा होता. ह्या तिघांना घेऊन बनणारं एक डायग्रॅम कोणती आहे या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी क्वेश्चन विचारला गेला होता. त्यानंतर <clears throat> त्याच्या पुढचा क्वेश्चन आहे पहा, काय दिलाय, the number of in different section indicate the numbers of person who have applied the different post. तर इथे जे काय दिलेत तर काही माणसांनी टीचर या पोस्टसाठी अप्लाय केले, तर काहींनी इंजिनिअरिंगसाठी, तर काहींनी अकाउंटंटसाठी काय केले, अप्लाय केले. तर आपल्याला इथं प्रश्न विचारलाय, what is the total number of person who have applied for more than one post. तर असे आपल्याला पर्सन शोधायचे आहेत का ज्यांनी एकपेक्षा जास्त पोस्टला काय केलेलं आहे, अप्लाय केलेला आहे. मग आता तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर ह्या पहा, इथं जर तुम्ही पाहिलं तर 35 आहेत. आता हा जो 35 नंबर आहे हा काय सांगितलंय त्यांनी, फक्त टीचरसाठी अप्लाय करतो. ओके, हे 42 आहेत हे फक्त इंजिनिअरिंगसाठी आणि 56 हे फक्त अकाउंटिंगसाठी. पण आपल्याला प्रश्न विचारलाय का दोन पेक्षा जास्त. आता दोन पेक्षा जास्त म्हणजे ते दोघं कुठं पाहिजे, इंटरसेक्शनमध्ये पाहिजे. तीन चालतील का? ऑब्विसली तीन चालतील का, कारण मोर दॅन काय सांगितले त्यांनी 1, मग तीन पण चालणार आहेत. जेव्हा तुम्हाला सांगितलं जातं का मोर दॅन 1 तेव्हा तीन सुद्धा काही चालणार आहे. म्हणजे इथं किती आहेत पहा, इथं आहेत 4, इथं आहेत 8, 4 आणि 8 12. ओके, 12 आणि 6 18, 18 आणि 3 इथलं 21, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे 3. तर या पद्धतीने तुम्हाला तिघांची काय करायची होती, ॲडिशन करायची होती. ओके, या पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन विचारला. आता इथं जर पाहिलं तर पहा, स्नेक दिले, कॉर्कोडाईल आणि रेप्टाईल्स, तर रेप्टाईल्स म्हणजे काय? सरपटणारे प्राणी आहेत. सरपटणारे प्राणी क्रोकोडाईल आहे का? मगर आहे का? 100% आहे. स्नेक आहे का? आहे. म्हणजे ऑब्विसली पर्याय क्रमांक 1 एका सरपटणारे प्राण्यांमध्ये स्नेक पण येतो आणि क्रोकोडाईल पण येतो. Okay, that's it. बाकी कोणतीही डायग्राम इथं बसणार नाही. म्हणजे स्नेक सरपटणार आहे म्हणजे इथं म्हणजे या पद्धतीने डायग्राम तयार होऊ शकत नाही. त्या सरपटणाऱ्यांमध्ये हे दोन टाईप आहेत, त्यामुळे हे सरपटणाऱ्या प्राण्यांच्या आतमध्येच येणारे हे दोन ब्लॉक असणार आहेत, ग्रुप असणार आहेत. तर या पद्धतीने ही डायग्राम इथं काय होत होती, फॉर्म होत होती. या पद्धतीने तुम्हाला पुन्हा एकदा विचारलंय का <clears throat> या डायग्रामला फॉर्म करणारे जर विचारलं तर पहा पुन्हा एकदा रेप्टिसाईल सरपटणारे प्राणी, स्नेक आणि लिझार्ड पाल टाईपमध्ये जर तुम्ही पाहिलं तर म्हणजे रेप्टिसाइल्स म्हणजे स्नेक आणि लिझार्ड म्हणजे हे पण काय झाले, सरपटणारे आले. म्हणजे याच्यासाठी सुद्धा पर्याय क्रमांक कोणता आहे, सीच आहे. म्हणजे ह्या डायग्रामला फॉर्म करू शकणारे अशी. आता इथं जर पाहिलं तर शूज, वॉच आणि गॉगल्स हे वेगळे वेगळे आयटम आहे. ओके, त्यानंतर स्पेक्टकल्स, पेन आणि डायरीज हे पण वेगवेगळे आयटम आहेत. म्हणजे यांच्यासाठी जर डायग्राम तुम्हाला Venn Diagram काढायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने काढू शकता. याच्यासाठी विचारलं तर याच्यासाठी सुद्धा तुम्ही वेगळी काढू शकता. ओके, त्यानंतर डॉटर, सन आणि ब्रदर याच्यासाठी कंबाईन डायग्राम होऊ शकते, पण ती या पद्धतीने होणार नाहीये. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला हा ऑप्शन मिळालेला आहे. मला वाटतं सगळ्या टाईपचे पॅटर्न आपले घेऊन झालेले आहेत. याच्यासाठी कोणता पॅटर्न या ठिकाणी होऊ शकतो हे तुम्हाला शोधायचं आहे, याचं उत्तर मी सांगणार नाहीये. आणि त्यानंतर आहे परत या तीन वर्डसाठी कोणता पॅटर्न इथे येऊ शकतो हे पण तुम्हाला शोधायचं आहे. मला वाटतं 10 क्वेश्चनपैकी 8 क्वेश्चन मी घेतलेले आहेत, 2 क्वेश्चन मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत. तर त्या 2 क्वेश्चनची तुम्हाला व्यवस्थित प्रॅक्टिस करायची आहे आणि त्याचं उत्तर ग्रुपमध्ये कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने Venn Diagram हा अतिशय अवघड टॉपिक या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. तर नेक्स्ट आपण एक टॉपिक घेऊन भेटू. 25 लेक्चर आपले कंप्लीट झालेले आहेत, त्यामध्ये 15 ते 16 लेक्चर आपले मॅथ्ससाठी आहेत, बाकीचे लेक्चर रिझनिंगसाठी आहेत. अजूनही आपले 5 लेक्चर बाकी आहेत. पुढच्या 5 लेक्चरमध्ये म्हणजे टोटल 30 लेक्चरची आपण सिरीज बनवलेली आहे. या 30 लेक्चरच्या सिरीजमध्ये आपण मॅथ्स आणि रिझनिंगचा बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ 95% पार्ट आपण कंप्लीट केलेला आहे. तुम्ही हे लेक्चर जरी पाहिले आणि हे क्वेश्चन जरी सॉल्व्ह केले तरी तुम्हाला खूप सारा फायदा तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये होणार आहे. तर ठीक आहे, तर चांगला अभ्यास करा. ऑल the best तुमच्या.